Mangeshkar कुटुंबाचं योगदान जगाला माहीत आहे. कोणी काय बोलतं याकडे लक्ष देण्याची गरज नाही. तुम्हाला बोलतो.
नाही नाही, योगदान काही नाही आहे त्यांचा. पुन्हा मी माझ्या गोष्टीवर ठाम आहे. काही योगदान नाही. गाणं म्हणण्यापलीकडे काही योगदान नाही. ज्यांनी ऑटोग्राफचे पैसे घ्यावेत सहीसाठी, त्यांच्याकडून काय योगदानांची हे करायचे? कुठला योगदान दिलं आहे त्यांनी? गाणं म्हटलं म्हणजे योगदान नव्हे. आणि लोकांची सेवा कुठे असेल तर ते योगदान होईल. मला माहित नाही, मी तर नाही ऐकलं कुठला योगदान माझ्या 25-30 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये. त्यामुळे या कुटुंबाप्रती काही प्रेम आस्था असण्याचं काही कारण नाही.
Mangeshkar कुटुंबाचं योगदान जगाला माहीत आहे. कोणी काय बोलतं याकडे लक्ष देण्याची गरज नाही. तुम्हाला बोलतो.
नाही नाही, योगदान काही नाही आहे त्यांचा. पुन्हा मी माझ्या गोष्टीवर ठाम आहे. काही योगदान नाही. गाणं म्हणण्यापलीकडे काही योगदान नाही. ज्यांनी ऑटोग्राफचे पैसे घ्यावेत सहीसाठी, त्यांच्याकडून काय योगदानांची हे करायचे? कुठला योगदान दिलं आहे त्यांनी? गाणं म्हटलं म्हणजे योगदान नव्हे. आणि लोकांची सेवा कुठे असेल तर ते योगदान होईल. मला माहित नाही, मी तर नाही ऐकलं कुठला योगदान माझ्या 25-30 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये. त्यामुळे या कुटुंबाप्रती काही प्रेम आस्था असण्याचं काही कारण नाही.